एवढं बसणं नाही.
काय?
म्हणून म्हणा पहिल्या माती टाकली ह्या ह्याच्या खाली.
हां.
असा वैसपाचा खडू टाकला ती पहिल्या दगड टाकले.
हां
त्याच्यावर ते काय तर मोटर असलं तर फोडून टाकलं एक एक काय ते वडरानं आणि त्याच्यावर माती टाकली आहे. आणि माती माती टाकली आणि त्याच्यावर पुन्हा ही खडी टाकली त्या ती निघत नाही त्या त्या घेतलं तर खडी बी नाही. त्या तिथं मध्ये खडी नाही मोहरी तर गेला नाही.
हां
काय दोन का काय तर खेपा का काय किती आणलेले वाटतंय बाबा एखादी काय तर.
हे आता ही हिरीचा भरावा काढला का रानातली माती उचलली कोणाच्या
हिरेचा भरावा म्हणजे हिरेचा भरावा म्हणजे ती हिरेतली वरची माती असते की.
गाळगोट हां
हा, वर म्हणजे नाही वर वरची आपल्या मातीवरची वावरावली ती काढून बगलं टाकलेली होती.
हां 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 ती भरून आणून टाकले मग हे जी मातीच होती हे- ही आता आता चिखलच होती ही.
हां बगलं टाकलेली आहे. आ, मातीच आहे मग आत्ता मातीच आहे सध्याला.
आता सध्या चिखलच होते हे. पाणी येऊ दे हे पाणी सोडू दे बा चिखलच होती सगळं.
आता लांब कशाला म्हणजे आता ते पा पाणी मारलं तर आता बघा लांब कशाला ह्यातलं म्हणजे काय पाणी मारलं.
पाणी मारलंय का कधी?
हो आधी पहिले एक मा अंडू मारलं होतं पण ती ती टाकल्या टाकल्या. ते ख ते हिरी टाकली आणि त्याच्यावर लोणून फिरला.
हां
मग त्या लेलवरचा बिन त्याचा काय मातीच नव्हती त्याच्यावर काय टाकलं नव्हतं आणि कुठं बरं त्याचं तो पण पुन्हा त्यावर माती टाकली. हं?
मुरुम काय म्हणते तर? मु
मिळून मिळणार नाही म्हणते ते आम्हाला मिळणार नाही इकडे.
मुरुम मिळत नाही.
हां.
मग हे असा रस्ता खराब करून टाकायचा.
हां असं म्हणलं होतं काल म्हणलं मुरम टाकावं लागतं काही.
आड तुम्ही अडवलं नाही काम अडवत असतो तुम्ही.
अहो एक आहे ना मग काय सगळे म्हणजे तुम्ही व्हाय आता दुसरा सुना म्हणजे ते व्हायला होती म्हणजे तीच माणसं म्हणते ती.
हां
कसं अडवलं म्हणजे ती सगळं म्हणते
ती जा चपटी दिली आणि एक मटणाची पार्टी दिली की संपला काम.
हा ती का म्हणजे ते सगळे म्हणते ही काय रस्त्याचं काहीच नाही म्हणजे ती आता सगळ्या तुम्ही व्हायला म्हणजे ती फुकट व्हायला का आज वरण दुसरी हा?
व्हायला तर हो द्या म्हणजे नीट होऊ द्या ना मग. लंगडे पांगळे आंधळे बायको करते ती काय हे? होऊ द्या की लगीन म्हणायचं.
हा असंच करायला समजेन काय आता ही आता हे आता लांब कशाला इथं आल्यावर विचारा काय म्हणली होती ही टाकताना अशी बोल विचारा मग ते बोलते ती आपल्यावर जास्त बोलते ती म्हणते.
नाही एखाद्या ह्यांना चांगला ना हे असलं तर. आता ह्यांच्या पोरासांची लग्न लग्न करायचे ते पोरा पोरीसांची लग्न एखादा आंधळं खंदरं होंग होंगणं ग- करू द्या बरं लगीन काय मिळेना म्हणायचं ना हे असं कुठं असतं काय ते?
हा होय आता तिकडं नव्हतं मी म्हणलं हजार हजार रुपये पहिल्यांदा काढून आम्ही केले पहिल्यांदा.
जसं तुम्ही तुमच्या लेकरा बाळाचं बघता तसं रस्त्याचं बघा.
व्हाय अ, काम व्हायला होऊ दे असं कोण म्हणतं?
हा?
कोण म्हणतं नेमकं?
आता ही ह्यात ही गेलेली ह्याची ना.
कोण नेमकं म्हणजे आता काय इथं कोण परक बिर काय काय आपल्या गावातलीच माणसं
हा
ब ब का हां
असणार आहे कोण
आता हे- हे ड्रायव्हरला विचारला त्या दादा या पोराला विचारला मी म्हणाला हे असला रस्ता कसा आहे व्हायला होते की तुम्हाला म्हणते ती मी दादाच आपलं ते ट्रॅक्टरवालीच आणि कोणाच्याला हे म्हणते ते हे नागाचा त्या धोर काय ते नागा काय नव्हतं ना ते त्याच्या कामावर नाही का कामावर ते अं, दोघं जण वाच हे काम करून घेणार नाही काय ते मला ही मिळ नाही म्हणलं आम्हाला खडू करून काय करायचं
काय तर
बैड्या काय
हां बहिड्या तीच म्हणा आम्ही खडू करून मिळून कुठला आणायचा म्हणलं आम्ही खडू ते सुद्धा बोललो होतो लांब ह्याला बघू आपण हे म्हणलं म्हणजे हे माती टाकलं असं कसं आहे उलटायला का हेनच रस्ता चांगला होते म्हणजे काय मोरला
अहो रॉयल्टी भरल्यावर मुरुम नाही तिथनं मिळतोय कुठनं बी.
हं हां म्हणून नाही मला बहिड्याच म्हणला ते बहिड्याच त्याच्या मग कदम आहे त्याच्या पाहिजे बायांचं काम करून घेणार ते म्हणा मिळत नाही कुठलं टाकायचं आम्ही म्हणला इथं.
मुरुम मिळत ना म्हणजे काय
मी म्हणलं एवढा मिळत नाही तर मग रा- त्याला रस्त्याचा काय फायदा हे म्हणलं येऊ मग आता आपण ह्याचे त्याची नावं सांगायला तीच म्हणलं
नाही परत पैसे मिळते त्या रस्त्याला या.
हा?
काही
पुन्हा कुठलं मिळते
नंतर मिळते त्या
परत कधी मिळत नाही
पुन्हा काय नाही ही चार दिवस गोड दिसते पुन्हा बघा कसं आहे ते. खायला काहीच नाही ह्याचं पुन्हा बघितलं हं?
कामाला काय लक्ष देता का नाही काय
असं कोण बोलत नाही काय मग म्हणले ते सांभाळ
हां
वरून नाही म्हणलं कुठलं आणायला
म्हणजे असं म्हणल्यावर काय एका पावसातच सगळं चिखलच होते
चिखल होतं म्हणलं. ते नळ्या सुद्धा घालणं म्हणलं बारक्या एक मोठे घातले आणि दोन बारके एक न- ते आमच्याच घातले ते आणलेले आम्ही ते कोण आणले ते
जुन्या नळ आहे ते
पुन्हा आणल्यावर टाकले म्हणून ना तुम्हाला पण तेव्हा आणून टाकलेली आज दोन
म्हणजे तुम्हीच नळ्या आणलेल्या तुम्हीच टाकल्या ते- ते टाकल्या त्या त्यांच्या मा मा- ह्याच्यामध्ये नाही काय
हां ते मोठे नळे आम ते दोन बारक्या टाकले कोंड्याकडे ते
दोन बारक्या नळ्या त्यांनी टाकल्या ती एक मोठी
म्हणजे शेतकऱ्याला काळजी त्या रस्त्याची
अहो आम्ही जुन्याच घाला म्हणलं दुसरी एक आणून ऐका ये आणि एक राहिले ऐका ही
मग खटाच होता की ती रस्ता जा जा- एक दिवशी जात होता भाऊ
बरोबर आहे
तुमच्या राहू द्या तुमच्या कामाला घाला आणि एकच नवी आणा म्हणलं होतं नुसतं एवढंसं बोलवतो म्हणजे एकलीवर भा- आता ही वजनाचा तुमच्या ट्रॅक्टर
हां
पलीकडे अलीकडे आहे ते घालू ना म्हणलं दो दोन नसते घाला म्हणून
दोन मोठ्या नळ्या घाला
ही दोन घालायच्या दुसऱ्या दोन घालायच्या आता एकलीवर जर भार बसला
इथे एक आहे आता एक दुसरी आणला
हम्म.
एकच आणा म्हणलं होतं हा ते जुन्या हे ना
बरोबर
अहो पण आता आता उ- पावसाळा बंद झाला आताच पाणी त्या नळ्याने बसायचं नाही अशी
तुम्हाला
बसत नाही.
कंडिशन आहे हं?
अहो बसत नाही आणि त्यांना म्हणजे ह्याची लेवल काढा म्हणलं होती ती वरची लेवल ह्याची लेवल तर काढा नाही त्यांना उगाच.
बरोबर आहे
दुसरं काय करणार म्हणजे आता दुसरी का म्हणते तशी लय ह्या ह्याचा तर काही होतो नाही ही तुम्हाला गोड दिसते पाऊस पडतो पाऊस पडला इथं इथनं जायला बी येत नाही पुन्हा ही उलटून निघते ह्यात माती बघलं जाते पावसाने इकडे इकडे आणि ती बघलं निघते ती खडं पुन्हा पाखरून वाटेल तसं जाते त्या पाखरीला एक बार गेलतो आम्ही तिकडे तर
हां हां
हम्म.
मुरी नाही बसून मुरी तिकडे पडायला तिकडे नुसती खडीच तिथं पुन्हा मोटरसायकल गेली नाही तिथनं वाटेल
खडं खडे येते तर गाडी बी न्यायला येत नाही काय नाही.
तिथे बी आता नळी टाकले फुटली नळी आता आता बारके एवढे नळ टाकायला ते केलं पण येतं ते बघाय तिथं नळी फुटले नाही तिथे काय काय आहे का?
कुठे आहे इथं
तिथं आहे तुम्ही बघा ते फुटले नाही नळी ते बारके एवढेच नळे घातले टाकायला कॅनलचं
हा
स्टॉप करा
पाणी येतं मोठ मोठले पाणी ते वरनं केलं नाही वरनं
त्या अण्णा झाल्यापासून पण येते
असं करायला ते काय
हा ही वाट पुन्हा काय येणार हे काय हे करायची फुकट करायची हा
पैसे घालायला ते त्या मुरमाचा मुरम मिळत नाही ना मग ह्याचा अर्ध पैसे घे म्हणायचं आणि परत मुरुम आल्यावर टाकू म्हणायचं
आता समजेल या शेतकऱ्यांनी तुम्ही म्हणता ना आता सगळे अर्ज द्यायचे एक म्हणजे मुरुम पाहिजे मग आपल्या वाटवून दुसरं काय आपल्याला काय
हां
अर्ज नसतं हो, काम अडवाज असते जागेवर
कामाचा आडवाचा डा डायरेक्ट विषय नसतं
अहो कोण आडवं त्याच्या आईला हा मग
अर्ज द्यायचा
मुरुम टाका म्हणायचं
अडवू नका म्हणजे व्हायला होती म्हणाली ती सगळीच ती म्हणजे ती मा- मग करणारी
ती चपटी आणि मटण दिले हो त्यांना.
हा करणारी का म्हणजे ती हो दे की. व्हायला हो द्या म्हणल्यावर काय करता आता?
आलं इशाना
मोहर मोहर टाकून मोहर टाक टाकून मोहर.
ते कसं आहे? काय आणलं?